हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हरतालिकेनिमित्त आज आम्ही एकत्र येऊन हरतालिकेची पूजा करतोय. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटतोय हे नक्कीच सांगा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. तर एकत्र आम्ही हरतालिका पूजा पहिल्यांदा करतोय. खाली पाऊस असल्यामुळे क्लासमध्ये आज आम्हाला ही पूजा करावी लागते. तर चलो,
तर आज आम्ही इथे हरतालिकेची पूजा मांडतोय. तर सारिकाने आणि यांनी खूप मस्त आरतीने पूजा मांडली आहे. मस्त सोबर काढली त्यांनी, मला खूप आवडली. दरवर्षी मी खरं सांगते अगदी शॉर्टकट आणि साध्या पद्धतीची पूजा मांडते, पण ह्या दोघींमुळे आज मला पण हा योग आला, खूप छान वाटतंय. तर नक्की आमचा व्हिडिओ पुढे शेवटपर्यंत पहा. आणि झाडाची पानं वगैरे आम्ही सगळं आता आमच्या गा आतमध्येच गार्डनमध्ये सगळं गोळा केलंय. तर आता पुढे पूजा वगैरे करणार आहे, तर नक्की पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
फायनली रेडी वगैरे होऊन आम्ही साड्या वगैरे घालून आलो आहे आणि आता पूजा सकाळीच मांडून ठेवली होती आणि आता आम्ही पूजा करायला घेतो आहे. तर चार सख्या, शिवशंकरांची पेंड आणि त्याचबरोबर पार्वती, तर असं आम्ही सगळं केलेलं आहे. आणि त्यानंतर सर्वप्रथम केलेली आहे गणपती बाप्पांची स्थापना. या इथे सर्वप्रथम स्थापना केलेली आहे गणपती बाप्पांची. त्यांना छान लाल फूल वगैरे दुर्वा वाहिलेल्या आहेत आणि आता वस्त्रमाळ वगैरे आम्ही सर्वांसाठी आणलेली आहे. तर त्या वस्त्रमाळ सख्यांना, पार्वतीला आणि शिवशंकरांना आम्ही पहिल्यांदा वाहून घेणार आहे. त्यानंतर पार्वतीची स्थापना करून तिचीसुद्धा ओटी वगैरे भरलेली आहे, इथे तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर मग बेलपत्र आम्ही पाच पाच खाली वाहिले आणि त्यानंतर फुलं वाहून आता मात्र पत्र्या व्हायला सुरुवात केली. आणि त्यानंतर हे एकशे आठ बेलपत्र आम्ही प्रत्येकीने इथे या पिंडीवरती व्हायचं असं ठरवलेलं आहे. तर पहिले आम्ही पत्र्या वाहून घेतोय आणि त्यानंतर मग वाहणार आहे बेल आणि फूल. गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर फळांचा नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे. नैवेद्य अर्पण करून घेतलेला आहे. या इथे आम्ही वाहिलेली आहेत एकशे आठ बेलपत्र आणि यानंतर आता आम्ही करणार आहे आरती. शिव
जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. जाग्रांबर फणीवर सुंदर मदनानी पंचानन मनमोहन मोहन सुखकारी सत्कोटीचे विविध वाचे उच्चारी रघुकुल कीड रामदास अनुसारी. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ
भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय.
आता आमची पूजा करून झालेली आहे, आरती वगैरे घेऊन झालेली आहे. खूप छान प्रसन्न मस्त वाटतंय. आणि क्लासमध्ये हा आम्ही एक्सपिरियन्स घेतला, त्याचासुद्धा एक वेगळाच आनंद आहे. अगदी प्रसन्न वाटतंय आम्हाला इथे.
हर हर महादेव, पार्वती माता की जय.
फ्रेंड्स, या ठिकाणी आमचं हरतालिका व्रत करून कंप्लीट झालेलं आहे. पूर्ण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करू शकले नाही, कारण की खूप मोठा व्हिडिओ झाला असता. पण व्यवस्थितरित्या आम्ही इथे हा पूर्ण जो काही हरतालिकेच्या व्रताचा जो काही सोपस्कार आहे तो पूर्ण केलेला आहे. आणि आता आम्ही करतोय हळदी कुंकू. आणि हळदी कुंकू झाल्यानंतर आम्ही जाणार आहे गणपती बाप्पा, आमच्या कॉलनीचे गणपती बाप्पा आणायला. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ हा आवडत असेल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो बिलकुल विसरू नका.
इच्छा पूर्ण हो.
तर चला.
छान छान. तर फ्रेंड्स हाय. तर ह्या सगळ्या माझ्या दोघी स्टुडंट आहेत आणि आम्ही आज नेहमीच काहीतरी वेगळं वेगळं करत असतो, पण आज योगाच्या क्लासमध्ये पहिल्यांदाच आम्ही हरतालिका सेलिब्रेशन केलं आणि ते सगळं काय म्हणतात त्याला साध्य झालं ते ह्या दोघींमुळेच, आरती आणि सारिकामुळे. तर खूप मस्त आम्ही आजचा हे सगळं हरतालिका सेलिब्रेशन केलं आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉग्स पाहायला भेटतील. Thank you, bye bye.
आणि लगेचच मैत्रिणींचा फोन आला आणि मी आलेली आहे आमच्या कॉलनीचे गणपती बाप्पा आणायला. तर तुम्हाला आमचे गणपती बाप्पा कसे आहेत हे पाहायचं असेल तर पुढचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. Thank you, bye bye.